दुहेरी हत्याकांडानं साईबाबांची शिर्डी हादरली साई संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांवर तसंच शिर्डीतील एका तरुणावर प्राणघातक हल्ला झालेला आहे करडोबा नगर चौक साकुरी शिव अशा वेगवेगळ्या तीन ठिकाणी तिघांवर चाकून वार करून यामध्ये दोघांची निर्गुणपणे हत्या करण्यात आली आहे तर एक जण यामध्ये गंभीर रित्या जखमी आहे हे दोघे कर्मचारी साही संस्थांचे कर्मचारी होते आणि पहाटेच्या वेळेस ड्युटीला जाताना ही घटना घडलेली आहे ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे या प्रकरणामध्ये एका संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे तीन वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर वार झाल्याची ही माहिती आहे आणि चाकून वार झाल्यानं या शहरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे तसंच शिर्डीत कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाल्याचंही म्हंटलं जात आहे मात्र याबाबत पोलिसांनी आता पावलं उचलायला सुरुवात केली आणि आपली प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे आज सकाळी चार ते साडेचार ते सुमारास शिर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत आणि राहता पोलीस स्टेशन अंतर्गत जे शिर्डी आणि राहताच्या जे बाउंड्री आहे तिथे तीन वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत त्यांच्यामध्ये मोटरसायकलवर सवार दोन इस्माने ते दोन तीन लोकांवर चाकूने हल्ला केला त्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्यामध्ये दोन लोकांची मृत्यू झालेली आणि एक गंभीर स्वरूपाने घायल आहे हा जो पहिला घटना आहे त्या संदर्भात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर त्रेपन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एक सो तीन एक सो छब्वीस तीनशे नऊ तीनशे अकरा तीन सौ बारा भारतीय न्यायसंहिता तसेच धारा चार वटा पच्चीस आर्म याप्रमाणे दर्ज करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ होता ते कर्डोबा नगर येथे आहे आणि याच्यामध्ये जो विक्टीम आहे ते सुभाष घोडे म्हणून आहे ते आपले शिर्डी संस्थानमध्ये परमनंट एम्प्लॉई होतात तसेच दुसरी एफ आय आर दर्ज करण्यात आलेली आहे ते आपल्या राहता पोलीस स्टेशन अंतर्गत कर, दर्ज करण्यात आलेली आहे एफ आय आर नंबर चौवन पब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन एक सो छव्वीस तीनशे नऊ तीनशे अकरा बारा भारतीय न्यायसंहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर ॲक्ट त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ आहे शाकूर शिव आहे ते आपला जे राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनचा जो शिव आहे तिथे घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये जो विक्टीम आहे त्यांचं नाव नितीन कृष्ण सेजूळ हा पण आपले रक्षक म्हणून सिक्युरिटी म्हणून ते शिर्डीमध्ये जे संस्था शिर्डी संस्थांमध्ये जे सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये कंटरात्री कामगार होता तिसरी जो व्यक्ती आहे ते गंभीर स्वरूपाने जे घायल आहे त्यांचं नाव कृष्णा धरेकर आहे हा जो घटना घडली होती ते श्रीकृष्णनगर एअरपोर्ट रोडला घडलेली आहे त्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेली आहे अजूनही ते शुद्धीवर नाही त्यांची एफ आय आर नोंदवण्याच्या काम सुरू आहे हे तिघे जे घटना आहे ते वेगळी वेगळी ठिकाणी घडलेली आहे लेकिन हा जो पूर्ण जे त्यांच्या जे दायरा आहे ते डेड ते दोन किलोमीटरचे दरम्यान ते घडलेली आहे आणि त्यांच्यामध्ये आम्ही जे प्रारंभिक जाच केली त्यांच्यामध्ये दोन अनोळखी सम मोटरसायकलवर ते दिसत आहे त्यांनी हे घटना आ, uh, केली आहे ते जो आरोपी आहे त्याच्यामध्ये uh, एक आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे प्रारंभिक जाच वगैरे सुरू आहे त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशन सुरू असल्याने आता सांगता येणार नाही त्यांच्या रेकॉर्ड वगैरे शोध घेण्याचे काम वगैरे सुरू आहे त्यांचा रेकॉर्ड वगैरे एकदा झाल्या तो आपण नंतर आपल्याला कळूर दोन दिवसांपूर्वी तक्रार देखील दाखल करण्यात आली होती मात्र नाही याच्यामध्ये मी ते चौकशी करतो अशी काही सूचना माझ्या समोर आलेली नाही ज्या पद्धतीने आपण सकाळी ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस पोलिसांना कळवण्यात आलं होतं मात्र अपघात म्हणून दाखवण्यात आलं आणि एक प्रकारे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांवर ते जो नागरिक जो आरोप करत आहे त्यांच्यामध्ये जो आरोप करत आहे त्यांच्या पण आपण चौकशी करू त्याच्यामध्ये अगर काही कोणाची लापरवाही किंवा चूक आढळून आली त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल अशा या पुढच्या काळात काय यांच्यामध्ये जे ज्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहे त्यांच्यावर आपण कारवाई वेळीवेळी करत आहे यापुढे पण आपण असे जो गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहे त्यांच्यावर अशी कारवाई करणार आहे हे जो आपले जे टू प्लसची जो आपली स्कीम होती आपली सुरू आहे त्याच्यामध्ये जे आरोपी ज्यांच्यावर एक किंवा वर जे गुन्हा हो आहे त्यांच्यावर त्यांच्या रेकॉर्ड वगैरे घेऊन त्यांच्यावर पुढे कारवाई करू यापूर्वी देखील शिर्डीमध्ये नशेखुरीच्या माध्यमातून असेल किंवा इतर अवैध धंद्यांच्या माध्यमातून असून मर्डरच्या घटना घडलेल्या आहेत या घटना अशा वारंवार घडत आहे काय पोलीस प्रशासन याबद्दल ठोस कारवाई काही अवैध धंद्याबाबतीत आणि नशे बाबतीत अवैध धंद्यावर आपली कारवाई नेहमी चालते यावेळी आपल्याला जे आपले मागचे काही काळात आपल्याकडे इलेक्शन्स पण होते त्याच्यामध्ये आपण भूतपूर्व कारवाई जे दारूबंदीवर आणि वेगळे वेगळे जे अवैध धंदे त्यांच्यावर केलेली आहे यापुढे पण आमची अशी ड्राईव्ह चालणार आहे आणि असे जे गुन्हेगार आहे जे आ, कारवाई असे गुन्हे करतात त्यांच्यावर आपण आणखी स्ट्रिक्ट कारवाई करू सर, गुने गुने कारवाई होत असते पण देखील अवैध तितक्याच मोठ्या प्रमाणात मध्ये सुरू आहे मग कधी लागेल ना ती कारवाई होणं सांगणं हे काही महत्वाचं नाही तर त्याला ठाम त्याच्यावर भूमिका कधी राबवलं जाणार आहे नाही आपण ते काय जे अवैध धंदे त्यांच्यावर कारवाई आपण नेहमी करतो यापुढे पण आपण ते काय असे जे धंदे त्यांना क्लीन वाईप आऊट करून टाकू शिर्डीमध्ये जे आहे ते पूर्वी कुंभिक ऑपरेशन केलं जायचं रात्री बारा वाजेनंतर हे सुरू व्हायचं स्वतः डिवाईस बी या ऑपरेशनला एक्झिक्युट करायचे मात्र गेल्या चार वर्षापासून हे झालंच नाही असं नाही ना, कोम्बिंग ऑपरेशन आपण वेगवेगळे टाइम मध्ये करतो लेकिन ते काय आता चार वर्षा झालेलं नाही हा काय खरी गोष्ट नाही आपण असे कारवाई नेहमी करतो आणि अजून पुढे पण करणार आहे अशाच नवनवीन व्हिडिओ साठी पोलीस माझा न्यूज चं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तसंच आमचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा अधिक माहितीसाठी आमच्या डब्ल्यू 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 डॉट पोलीस माझा न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या पाहत रहा पोलीस माझा न्यूज